आज एक महत्त्वपूर्ण सामाजिक उपक्रम सुरू झाला आहे. अखिल भारतीय औषध विक्रेता संघटनेने आणि महाराष्ट्र राज्य केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या वतीने आज संपूर्ण भारतात भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. या उपक्रमाचा उद्देश गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये नाव सामील करणे आहे. रक्तदान शिबिर देशभरात विविध ठिकाणी आयोजित करण्यात आले. अखिल भारतीय औषध विक्रेता संघटनेचे अध्यक्ष आणि केमिस्ट हृदय सम्राट आप्पासाहेब जगन्नाथजी शिंदे यांच्या अमृत महोत्सवी जन्मदिवसाच्या निमित्ताने हा उपक्रम राबविण्यात आला. पंच्याहत्तर हजारहून अधिक रक्तपिशव्यांचे संकलन करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले असून या उपक्रमामुळे समाजात रक्तदानाची जागरूकता निर्माण होणार आहे. अमरावती जिल्ह्यात दहा ठिकाणी या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. अमरावती शहरासह बडनेरा, अचलपूर, दर्यापूर, चांदूर रेल्वे आणि इतर ठिकाणी मोठ्या प्रमाणावर रक्तदान करणाऱ्यांची उपस्थिती होती. यामध्ये प्रत्येक केमिस्टने स्वतः रक्तदान करून इतरांना रक्तदानासाठी प्रेरित केलेत.
आज Amravati district chemist and druggist association द्वारा आयोजित भव्य रक्तदान शिविर में काफ़ी उत्स्फूर्त साथ लोगों ने, केमिस्ट भाइयों ने सहयोग किया.
रक्तदान हे खरोखर जीवनदान आहे आणि यामुळे समाजाच्या सेवेत एक नवा इतिहास घडू शकतो. या ऐतिहासिक उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व स्थानिक प्रतिनिधी व पदाधिकारी अहोरात्र यांनी मेहनत घेतली आहे.